नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया कुरकुरीत महिनाभर टिकणारी आणि कमीत कमी तेलकट अशी कडाकणी. पहा, इथे आपली कडाकणी तयार आहेत आणि पाहू शकता तुम्ही अजिबातसुद्धा तेलकट झालेली नाही आहेत आणि जशी आपण केल्या केल्या कुरकुरीत होतात तशीच महिनाभर ही कडाकणी आहे अशी टिकून राहतात, खराब होत नाहीत किंवा अगदी मऊसुद्धा पडत नाहीत. अशी छान आपण आज कडाकणी बनवलेली आहेत. नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीला देवीच्या घटाला सप्तमीला किंवा अष्टमीला ही कडाकण्यांची माळ किंवा फुलोरा चढवला जातो. चला तर वेळ न घालवता आपण याची साहित्यकृती पाहूया. इथं आपल्याला दोन कप रवा घ्यायचा आहे आणि आणि हा जो रवा आहे हा एकदम बारीक रवा घ्यायचा. जितका तुम्हाला बारीक घेता येईल म्हणजे अगदी झिरो नंबरचा रवा घ्या, फार छान कडाकणी होतात. आणि जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरला लावून घ्या. झिरो नंबरचा आपल्याला इथं रवा घ्यायचा आहे. दोन कप रवा घेतला मी आणि एक कप आपल्याला मैदा घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथं आपण आता ते जे कडाकण्याचं पीठ मळायचं आहे त्याच्यासाठी अर्धा कप मी तूप दूध घेतलेलं आहे आणि अर्धा कप आपण पाणी घेऊया. ज्या कपाने आपण रवा आणि मैदा मोजून घेतला त्याच कपाने आपण दूध पाणी मोजून घ्यायचं. अर्धा कप दूध अर्धा कप पाणी घेतलंय. इथं तुम्ही फक्त नुसत्या फक्त दुधामध्ये सुद्धा कडाकणी मळू शकता, कडाकण्याचं पीठ मळू शकता. पाऊण कप इथं साखर घेतली मी. अर्धा कप दूध, अर्धा कप पाणी आणि पाऊण कप साखर. आणि गॅसवरती हे एक उकळी काढून घ्यायची आपल्या ह्याला. म्हणजे काय होतं, ही साखर जी आहे ही साखर छान अशी या दुधामध्ये विरघळली जाते. त्याचमध्ये आपण एक चमचा वेलची पावडर घेऊया. पहा तुम्ही, छान असं ही एक उकळी काढून घ्यायची आणि गॅसवरून आपल्याला हे दूध खाली उतरून घ्यायचं. मी सांगितल्याप्रमाणे मी दूध पाणी मिक्स केलेलं आहे, पण तुम्ही नुसत्या अगदी फक्त दुधामध्ये सुद्धा ही कडाकणी मळू शकता, कडाकण्याचं पीठ मळू शकता. पहा, एक उकळी काढून घेतली मी आणि दूध खाली उतरून घेतलं. आता इथं जो आपण रवा मैदा घेतलेला आहे त्याला आपल्याला मोहन घ्यायचं आहे. कडकडीत असं तुपाचं दोन चमचे मोहन मी घेते. पहा, दोन चमचे फुल भरपूर गच्च भरून आपण तूप घेतलेलं आहे आणि दोन चमचे तूप घेऊन त्याचं छान असं कडकडीत मोहन आपल्याला या रव्याला घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे मी आणि हे मोहन घालून पूर्ण रव्याला रवा मैद्याचं जे आपलं हे पीठ आहे हे याला हे मोहन पूर्ण असं छान आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आणि मोहन कशासाठी घालायचं, आता मी तुपाचं घातलेलं आहे पण तुम्ही इथं तेलाचाही वापर करू शकता. फक्त जास्ती वासाचं जे तेल असतं ते घेऊ नका, रिफाईंड तेल घेतलं तर फार छान.
हा पहा, हा रवा, हे जे मोहन आहे हे पूर्ण आपण या रव्याला छान असं चोळून घ्यायचं. मोहन घातल्याने आपली जी कडाकणी आहेत ही कडक न होता खुसखुशीत होतात. आता हे जे मिश्रण आहे आपलं दूध आणि साखरेचं, थोडं थोडं घेऊन आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. पहा, मी थोडंसं दूध आणि साखरेचं मिश्रण घेतलं आणि जसं लागेल तसं घेऊन जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ नाही अशी मीडियम आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. पहा, आता इथं रवा असल्यामुळे काय होतं, आपण जसं सुरुवातीला तुम्हाला वाटेल की हे मिश्रण आपलं पातळ झालेलं आहे, पण तसं काही होत नाही. हा रवा पूर्णपणे सगळं जे दूध आहे आपलं साखरेचं ते दूध शोषून घेतो आणि हळूहळू ही कणिक घट्ट होत जाते. पहा तुम्ही, आणि जसं लागेल तसं ते दुधाचं आणि साखरेचं मिश्रण घ्या आणि मग कणिक मळून घ्या. पहा, इथं जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ मी कणिक मळलेली नाही आहे, मीडियम आपल्याला कणिक मळून घ्यायची ही. अति खूप छान सुंदर ही कडाकणी होतात, तुम्ही करून पहा. आणि माझ्या चॅनलवरती गुळाच्या कडाकण्याचाही व्हिडिओ आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला कणिक मळायची आणि एक अर्ध्या तासासाठी हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. अर्धा तास पूर्ण रवा छान असा मुरतो दुधामध्ये आणि सुंदर अशी आपली कणिक तयार होते. पहा, इथं हा पूर्ण रवा फुललेला आहे. आता मी काय केलं, या कणकेचे जे आहेत हे छोटे छोटे आपण पेढे करून घेऊया, म्हणजे आपल्याला कडाकणी लाटायला पटकन होतात, वेळ लागत नाही. तर हे पहा, आता इथे एक पेढा घेतलेला आहे मी आणि त्याचा आपण आता कडाकणं लाटून घेऊया. पहा, आणि जेवढं होईल तेवढं पातळ लाट आहे, फार छान. जेवढं पातळ तुम्ही कडाकणं लाटून घ्याल तेवढी ती खुसखुशीत आणि कुरकुरीत कडाकणी होतात. पहा, अगदी सहज लाटता येतात, याला वेळ लागत नाही. फक्त अर्धा तास छान अशी कणिक ही तुम्ही मुरून द्या आणि व्यवस्थित मुरली आणि रवा छान असा फुलून आला की कडाकणी ही आपल्याला छान लाटता येतात. जर तुमची जास्ती चिकटत असतील कडाकणी तर त्याला तूप लावून घ्या किंवा मग थोडीशी मैद्याची पिठी लावून घ्या. तर हे पहा, आता एका वाटीच्या साह्याने मी छान अशी गोल गरगरीत कडाकणी करून घेते. पहा, रव्याची असल्यामुळे आपल्याला साधारण गोल आकार देता येत नाही, तर काय करायचं, आपण एखादा डब्याचं झाकण किंवा एखादी वाटी अशी गोल घेऊन त्याची व्यवस्थित गोलसर आपल्याला कडाकणी काढून घ्यायची आहेत आणि काट्या चमच्याच्या साह्याने याला आपल्याला होल करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही काटा चमच्याच्या साह्याने होल नाही केले तर पुरीसारखी ही कडाकणी तेलामध्ये फुगतात, म्हणून काय करायचं, थोडंसं असा काटा चमच्याच्या साह्याने त्याला होल करून घेतले की छान अशी कुरकुरीत खुसखुशीत कडाकणी तेलामध्ये तळली जातात. हे पहा, आता मी लाटून घेते. रव्याचे असल्यामुळे थोडंसं त्याच्या कडा फाटतात, पण काही टेन्शन घेऊ नका. आपण ह्याला एखादं प्लेट किंवा एखादी वाटी घेऊन गोल आकार देऊया. इथं थोडीशी मोठी वाटी घेतलेली आहे मी आणि हे पहा, छान असं आपलं गोल गरगरीत कडाकणं तयार झालं आहे. यालाही आपण काटाचा, जेवढी तुम्ही कडाकणी करणार तेवढ्या कडाकण्यांना असे होल करून घ्या, म्हणजे छान अशी कडाकणी छान कडक तळली जातात. पहा तुम्ही, आता उद्या अष्टमी आहे, आज सप्तमी आहे, तर छान असा ताजा ताजा नैवेद्य तुम्ही करा आणि देवाला दाखवा. हे पहा, देवीच्या घटाला दाखवा.
आता आपण तळून घेऊया. तेल छान गरम झालंय आपलं. गॅस स्लो ठेवायचा आणि स्लो गॅसवरती ही कडाकणी तळून घ्यायची. काय होतं, जास्ती गॅस फास्ट ठेवला तुम्ही तर लालसर पडतात आणि मग ती दिसायला व्यवस्थित दिसत नाहीत. म्हणून काय करायचं, साधारण गोल्डन कलरवरती येईपर्यंत आपल्याला ही कडाकणी तळून घ्यायची आहेत. पहा तुम्ही जास्ती एकदम लाल होऊन देऊ नका. हे पहा, आणि अशा अशा पद्धतीने कडाकणं हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. एक तळून घेतलं मी, आता दुसरंही दाखवते तुम्हाला. एका वेळेला दोन किंवा एका वेळेला एक कडाकणं असं तळून घ्या. आणि होल केल्याने आपली कडाकणी पुरीसारखी फुगत नाहीत, सा कडक राहतात. म्हणून अगदी होल करायला विसरू नका तुम्ही. काटा चमचा घ्या आणि त्याने छान असे हे टोचे मारा कडाकण्याला, म्हणजे छान कडक खुसखुशीत कुरकुरीत कडाकणी होतात. पहा, आणि अशा कलरवरती आपल्याला ही कडाकणी काढून घ्यायची आहेत. जास्तही एकदम करपून देऊ नका. आणि अशा प्रकारे एवढ्या साहित्यामध्ये आपली पंचवीस ते तीस कडाकणी तयार झाली आहेत. दाखवते मी तुम्हाला. आणि पहा तुम्ही किती खुसखुशीत असं अगदी कडक एकदम कुरकुरीत. पहा, आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल कडाकणी किती छान आपली कुरकुरीत खुसखुशीत खमंग झालेली आहेत. एक कडाकणं मी तुम्हाला तोडूनही दाखवते. आणि अशा प्रकारे तुम्ही कमी तेलकट होणारी आणि झटपट होणारी कडाकणी करून पहा. देवीला नैवेद्य दाखवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अगदी महिनाभर छान हवाबंद डब्यामध्ये ही कडाकणी टिकतात. लहान मुलं तर खूप आवडीने खातात. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.